नमस्कार मंडळी, तर आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत घरच्या घरी गावठी गाईचं दूध घेऊन तूप कसं बनवायचं ते. ही प्रोसेस बऱ्याच जणांना माहिती नसेल किंवा बऱ्याच जणांना माहिती पण असेल. तर ते तूप कसं बनवायचं याचा संपूर्ण व्हिडिओ आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर जास्तीत जास्त शेअर पण करा.
हे बघा, मी गाईचं ना दूध घेते मी अर्धा लिटर रोज. तर त्याचं ना फक्त साय असेल ना, ती साय मी ह्याला टाकते, विरजणाला टाकते, दही लावलेलं. आणि त्याच्यापासून ह्या साईचं हे बघा लोणी काढलं आहे, घुसळलं, मिक्सरला घुसळलं आणि आता हे जरा टोपामध्ये घेऊन रवीने घुसळून काढलं. तर हे बघा, हे जवळजवळ 20 दिवसाचं आहे. बघा, अर्धा किलोपेक्षा जास्त लोणी आलेलं आहे. तर कमी ते 400 ग्रॅम मला वाटतं तूप ह्याचं तयार होईल. ह्याचं मग तूप तयार करून दाखवते. आता हे चांगलं स्वच्छ 4-5 वेळा धुवून घ्यायचं. हे लोणी जे आहे ना, हे धुवून घ्यायचं. आणि ते मी साय जवळजवळ 20 दिवसाची आहे. मग मी काय करते, हे जे साय ताक आहे ना, हे झाडांना घालते. कढीपत्त्याला वगैरे चांगलं असतं. सगळ्या झाडांना मी यात भरपूर पाणी घालून मी ते झाडांना घालते, ते फुकट जात नाही. तर आणि जास्त दिवसात असल्यामुळे आंबट होतं ना, म्हणून त्याचे काही कडी बिडी करत नाही. हिरवीच असेल तर कढीचं केलं चालते, फक्त साईज आहे बघा. आणि हा जो पिवळा रंग जो आहे ना, याचं लोणी, हे गाईचं लोणी आहे, हे दुधापासून काढलेलं लोणी. हे बघा, आता चांगलं हे धुवून घेणार आणि मग तापवणार. हे बघा, स्वच्छ धुवून घेतलं आहे. बघा, आता हे ना अगदी मंद गॅसवर तापत ठेवणार आणि त्याच्यापासून तूप बनवणार.
तर मंडळी हे बघा, आईने आता हे मंद आचेवर टोपात लोणी असंच तापत ठेवलं आहे. हे साधारण किती वेळ कढवायचं आहे?
चांगलं ना त्याचं कडलं की पातळ झालं ना की त्याच्यामध्ये तो एक थेंबर ना पाणी टाकून बघायचं, असं फडफड फडफड आवाज आला ना की आपलं तूप तयार झालं, मग गॅस काढून टाकायचा. हे बघा, तापलंय चांगलं. हे बघा, उकळी येते. आता बघायचं त्याच्यात पाणी टाकून आणि 1 मिनिट तापायला हवं. येतोय ना आवाज चांगला, उसळ्या येत आहेत. ते पूर्ण थांबलं पाहिजे. फटफट होऊन थांबलं ना की आपलं तूप तयार झालं. जास्त पण कडवलं ना तर त्याचा रंग बदलतो, जरा करपट असं लागतं. म्हणून असं हे उकळी आल्यानंतर ना हे यायचं थांबलं ना की गॅस बंद करणार मी आता. हे मी असं लावायचं का म्हणजे चिकटून राहते, ती पेरी असते ना लोण्याची, ती चिकटून राहते टोपाला. आणि म्हणून मी आता हे असं ढवळत राहते, जास्त चिकटत नाही मग खाली.
त्याचा एक वेगळा असा ना वास यायला सुरुवात झाली आता तुपाचा. पूर्ण घरभर आज वास पसरतो.
आईने आता गॅस बंद केलाय. आता हे थंड व्हायला द्यायचं आणि मग एका काचेच्या बरणीमध्ये भरायचं की तुमचं तूप घरच्या घरी तयार झालेलं आहे. तर म्हणजे हे बघा, हे आईने घरच्या घरी बनवलेलं तूप आहे. अगदी दाणेदार असं तूप तयार झालेलं आहे आणि ह्याच्यात कुठचेच केमिकल वगैरे काहीच नाही आहे. बघा, अशा प्रकारे तुम्ही जर तुम्हाला गावठी गाईचं दूध कुठे मिळालं तर ते घेऊन घरच्या घरी तूप बनवू शकता. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तो तुमच्या मित्रपरिवाराबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब पण करा.
हे बघा, आता तूप ना मी हे गाळणीने गाळून घेते. ते आपण चहा गाळाची गाळणी असते ना, त्यानेच गाळायचं. बघ, खाली वरती टोपात दिसते ती बेरी त्याची. ही डबल गाळणी आहे.
तर मंडळी, हे बघा, एकदम शुद्ध गाईचं तूप हे आता आपण गाळून घेतलं आहे. हे आता असंच ठेवायचं. हे थंड झालं ना की मग त्याचं एकदम दाणेदार असं टेक्स्चर होतं आणि ते पुरणपोळीबरोबर, चपातीबरोबर खायला अतिशय सुंदर असं लागतं. तर हे असं शुद्ध गावठी गाईचं तूप तुम्ही नक्की करून बघा.